नमस्कार, मी केरन मार्गदर्शक अजित पल्ले. तर आपण केरन टेक्नॉलॉजी वापरलेल्या प्लॉटवरती आलो आहोत. तर आपण शेतकऱ्याकडून स्वतः जाणून घेऊ अनुभव. नमस्ते.
नमस्ते. मी चार वर्षापासून केरन टेक्नॉलॉजी वापरतो.
हम्म.
याच्या आधी मी कपाशी, अं, कांदा ह्या पिकावर वापरली. आता ह्या वर्षी मी हा शहाऐंशी झिरो बत्तीसवर प्रयोग केला केरन टेक्नॉलॉजी ओरिकॅनचा.
हम्म.
तर ओरिकॅन वापरल्यानंतर मी त्याच्यात दोन ॲप्लिकेशन केले. सुरुवातीला मी आळवणी केली एक दीड महिन्यानंतर ऊस उगून आल्यानंतर, आणि त्याच्यानंतर मोठ्या भरण्याच्या वेळेस मी खताला कोटिंग करून केरन टेक्नॉलॉजी वापरली.
हम्म.
तर त्याचा फायदा मला असा झाला का फुटेची संख्या भरपूर आली, अं, ऊसाची जाडी वाढली
हम्म.
हम्म.
आणि जमीन भुसभुशीत झाली. आणि आमच्या जमिनीमध्ये कसं होतं का ऊसाला ही जा एवढी जाडीचा ऊस कधी आम्हाला भेटत नव्हता शहाऐंशी झिरो बत्तीसचा.
भेटत नाही.
हम्म.
पण हा ऊस इतका जाड झाला का त्याच्यामुळं अं, एकदम म्हणजे <clears throat> समाधान वाटतं वापरल्याबद्दल मला.
हम्म.
जमीन एकदम भुसभुशीत झाली.
आता आपण पाहिलं तर आपण बांधावरती, तर आपण प्रत्यक्ष ऊस किती कांड्यांवरती गेलाय हे शेतकऱ्याकडून अनुभव घेऊ.
आता स-
अं, तुम्ही आमच्या बाकी शेतकऱ्यांना मोजून दाखवा कांड्या.
साधारण आता हे
दोन
एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणीस वीस एकवीस बावीस तेवीस चोवीस चोवीस वर एक बंद.
म्हणजे चोवीस वरती एक बनते पंचवीस.
आणि आज जर बघितलं तर आज जवळजवळ तीस कांड्याच्या आसपास सगळं आज सगळं पडलाय तो.
बरं, मागच्या वर्षी किती उत्पन्न होतं?
सगळं पंचावन्न टनाच्या आसपास, पन्नास पंचावन्न.
ह्या वर्षी किती अपेक्षा आहे तुमची?
यावर्षी कमी कमी सत्तर टन जाईल,
क्रॉस होईल.
म्हणजे जवळ जवळपास तुमचं पंधरा ते वीस टनापर्यंत ॲव्हरेज वाढलं ही टेक्नॉलॉजी वापरून.
सत्तर क्रॉसच होईल, सत्तर वीस टनाचा ॲव्हरेज वाढलं. हां,
तर तुम्ही ही
आणि टेक्नॉलॉजीचा खर्च काही लई नाही बुवा. असं म्हणजे श- अं, साधारण पाच एक हजारात अं, बऱ्यापैकी आपल्याला हे होते. केरन टेक्नॉलॉजी वापरून एकदम समाधानी.
तुम्ही ही टेक्नॉलॉजी वापरून समाधानी आहात का? आहात.
ओके.
धन्यवाद.
धन्यवाद.